We must find the truth behind the truth.
नमस्कार, शिवशाही मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. एक वेबसिरीज येत आहे ज्याचा ट्रेलर तुम्ही पाहिला असेल अशी आपण अपेक्षा करूया. त्या ट्रेलरचं नाव आहे मानवत मर्डर केस. आता ही मानवत मर्डर केस काय होती या सर्व घटनेवर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. तुम्हा सर्वांना विनंती आहे की आजचा आपला हा जो व्हिडिओ आहे तो तुम्ही पूर्ण संपूर्ण शेवटपर्यंत पाहावा, कारण आजच्या या व्हिडिओमध्ये आपण 50 वर्षापूर्वी जवळपास ही घडलेली घटना आहे आणि त्यावेळेस नेमकं काय घडलं होतं त्याची संपूर्ण चर्चा आपण आजच्या या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्यामुळे विनंती आहे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. एका गावात घडलेल्या 12 जणांच्या खुनाचा छडा अखेर कसा लागला? 1.5 वर्षात अनेकाचे बळी गेलेले, अनेक संशयित या खुनाच्या प्रकरणात होते, पण पुरावे गोळा करणे आणि रहस्यमयी खुनाचा तपास करणे हे तपास अधिकाऱ्यासाठी आव्हानच होते. 1972 सालचं देशाला हादरवणारं मानवत हत्याकांड आणि आरोपीच्या शोधात DCP Ramakant Kulkarni. सत्य घटनेवर आधारित कहाणी मानवत मर्डर एक वेबसिरीज येते आहे. पण या मानवत खुनामागील कहाणी किती थरारक आणि संपूर्ण देशाला हादरवणारी होती. काय हो, आम्ही मानवतबद्दल जे ऐकलंय ते खरं आहे का? तिथं म्हणा गुप्तधनासाठी आणि संतती प्राप्तीसाठी काही जणांचे बळी गेले. त्या परिसरातले नागरिक खूप घाबरलेले होते. संध्याकाळी म्हणे घराच्या बाहेर पडत नव्हते. रात्रीच्या वेळी कोणीतरी जटाधारी दाढीधारी धर्याबुवा गावात येतो, पकडतो आणि मारून टाकतो, त्याचा बळी दिला जातो. गावात कोणी पाहुणा सुद्धा येत नव्हता. मानवतला येण्यासाठी लोक घाबरतात. मानवत आणि त्याच्या परिसरात मोठं दहशतीचं वातावरण तयार झालं होतं. खरं असंच होतं का? असे अनेक प्रश्न लोकांच्या मनात येतात. काही जण स्पष्ट विचारतात आणि नाईलाजाने त्या प्रश्नाला उत्तर द्यावं लागतं, हो, असंच घडलं होतं मानवत गावात, परभणी जिल्ह्यातील. मात्र आत्ता नाही, 50 वर्षापूर्वीची घटना आहे आणि या घटनेबद्दलच आपण सविस्तर आजच्या या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. 14 नोव्हेंबर 1972 दुपारच्या सुमारास गवऱ्या वेचण्यासाठी रानात गेलेली कुमारी गया सखाराम कछवे गायब झाली. तिचं वय अंदाजे 10 वर्ष असेल. घरच्या मंडळीने खूप शोधलं पण सापडले नाही. 2 दिवस उलटल्याच्या नंतर तिसऱ्या दिवशी 17 नोव्हेंबरला तिचं प्रेत सापडलं. उत्तमराव बारहाते यांच्या शेतालगत असलेल्या एका ओढ्यात तिच्या डोक्यावर 2 मोठ्या जखमा आणि गुप्तांगावर जखम. असा हा पहिला खून घडला, पहिली घटना घडली. त्यानंतर 9 डिसेंबर 1972ला कुमारी शकीला अलाउद्दीन, तिचं वय अंदाजे 9 वर्ष असेल, सरपण वेचण्यासाठी घराबाहेर पडली पण घरी परतलीच नाही. तिचं प्रेत सापडलं एका शेतात. बैलगाडी रस्त्यातून तिचं प्रेत फरफटत त्या शेतात आणून टाकल्याची काही चिन्हे दिसत होती. तिच्याही डोक्यावर आणि गुप्तांगावर जखम होती.
दुसरी घटना घडली. त्यानंतर 21 फेब्रुवारी 1973 केरसुन्या तयार करणारी 35 वर्षाची नवऱ्याने सोडून दिलेली मानवतला पारधीवाड्याजवळ राहणारी सुगंधा सुंदर्या ही महिला शिंदीच्या फांद्या आणण्यासाठी घराबाहेर पडली. संध्याकाळी तिचे प्रेत सापडले एका नाल्याजवळ. तिच्या गुप्तांगातून रक्त बाहेर पडत होतं. तिसरी घटना घडली. त्यानंतर कुमारी नसीमा सय्यद करीम, वय वर्ष अंदाजे 10, सायंकाळी दळण घेऊन पिठाच्या गिरणीकडे गेली, पण वाटेतच गायब झाली. दुसऱ्या दिवशी तिचे प्रेत आढळले एका शेताच्या धुऱ्यावर विचित्र स्थितीमध्ये. प्रेताचे मुंडके नाही, छातीवरचे मांस कापलेले, उजव्या हाताची करंगळी तोडलेली आणि गुप्तांगावर जखम. आता मात्र पोलीस खाते जागे झाले. हा काही साधा खून प्रकार नाही हे लक्षात पोलिसांच्याही आलं आणि तपास सुरू झाला. परभणीचे त्यावेळी असलेले DYSP Waghmare यांनी 18 जून 1973 रोजी या प्रकरणी उत्तमराव बारहाते, रुक्मिणी भागोजी काळे, तिचे वडील भागोजी पांडू काळे आणि रुक्मिणीचा भाऊ दगडू भागोजी काळे या चौघांना अटक केली. या थरारक खून सत्रामुळे मानवत परिसर हादरून गेला होता. भीतीदायक वातावरण निर्माण झालं होतं. संशयाचे धुके दाट पसरले होते. या 4 जणांच्या अटकेनंतर 11व्या दिवशीच 29 जून 1973 रोजी मानवत परिसरातील रूढी गावाजवळ सौभाग्यवती कलावती कृष्णाजी बोंबले या 32 वर्षीय महिलेचा खून झाला. त्यानंतर 14 दिवसानंतर 13 जुलै 1973 रोजी हलीमा अब्दुल अलाउद्दीन या 10 वर्ष वयाच्या मुलीचा सुद्धा खून झाला. अतिशय छिन्नभिन्न अवस्थेत दगडाने ठेचलेले नग्न अवस्थेत तिचे प्रेत शेतात सापडले. खुनामागील रहस्य उलगडत नव्हते. भीतीचे वातावरण आणि थरार कायम होता. पोलीस सुद्धा हतबल झाले होते. आता हे दोन्ही खून ज्यावेळेस झाले होते त्यावेळेस हे 4 जण जे होते ते पोलीस कस्टडीमध्ये होते, पोलीस स्टेशनमध्ये होते आणि हे असताना सुद्धा काही खून झाले होते. त्यामुळे 30 जुलै 1973 रोजी उत्तमराव बारहाते, त्यांची ठेवलेली बाई जिला रुक्मिणी असं नाव होतं, ती रुक्मिणी आणि तिचे वडील व भाऊ या चौघांची जामिनावर सुटका झाली. मात्र त्यांना मानवत शहरात प्रवेश बंदी आणि पोलीस ठाण्यात हजेरी देण्यास यावं लागत असे. याच दरम्यान सप्टेंबर 1973च्या दुसऱ्या आठवड्यात स्पेशल IGP Shri Modak यांनी मानवत शहराला भेट दिली आणि मुंबईत परतल्यानंतर त्याने जाहीर घोषित केलं की आम्ही येत्या 28 तासामध्ये जो काही खून आहे, म्हणजे मानवत या ठिकाणी ज्या काही घटना घडत आहेत आणि जो खरा मारेकरी आहे, खरा गुन्हेगार आहे, त्याला अटक करण्यात येईल. त्यानुसार बन्सी वाळके या व्यक्तीला अटक करण्यात आली.
तो बार फुसका निघाला. अशा स्थितीमध्ये परत एक खून झाला 9 ऑक्टोबर 1973 रोजी. नेहमीप्रमाणे सौभाग्यवती पार्वती शंकर बार राहते, ज्यांचं वय 35 असेल, शेतकामासाठी दुपारी शेतात गेली आणि दुसऱ्या दिवशी तिचे प्रेत एका ज्वारीचं शेत असेल किंवा हायब्रिड म्हणून आपण या शेतामध्ये सापडलं. अजूनही पोलिसांना या खुनाबाबत काहीच धागेदोरे हाती लागत नव्हते. म्हणून स्थानिक पोलिसांना मार्गदर्शन करण्यासाठी मुंबई पोलीस उपायुक्त रमाकांत कुलकर्णी आणि पोलीस निरीक्षक व्ही. व्ही. वाकटकर मुद्दाम मानवतला आले. त्यांनी 6 ते 30 डिसेंबर 1973 या कालावधीत मानवतमध्येच मुक्काम केला आणि इथे येऊन म्हणजे मानवत येथे मुक्काम करून या खुनाचे धागेदोरे आणि खरा गुन्हेगार कोण असेल याच्यासाठी शोध मोहीम सुरू केली. परंतु कुलकर्णी वाकटकर यांचे आगमन होताच 8 डिसेंबर 1973 रोजी 8वा खून झाला. म्हणजे हे असताना सुद्धा एक खून झाला. हे पोलीस खात्याला आव्हान होते की काय असेच म्हणावे लागेल. रुक्मिणीची बहीण समिंद्राबाई हिच्याकडे कोंडीबा रुळे नावाचा बकऱ्या सांभाळणारा एक पोरगा होता. त्याचे प्रेत मुगाच्या शेतात सापडले. या खुनानंतर 2 दिवस उलटत नाहीत तोच 10 डिसेंबर 1973 रोजी आरिफाबी नावाच्या 10 वर्षीय मुलीचे सुद्धा एक प्रेत सापडले आणि मानवत हत्याकांडातील हा 9वा खून घडला. कुलकर्णी वाकटकर यांनी केलेल्या विशेष तपासात धागेदोरे मिळाले व पोलीस काही निर्णयापर्यंत सुद्धा पोहोचले. 30 डिसेंबर 1973 रोजी कुलकर्णी वाकटकर यांची पाठ फिरताच 5 दिवसानंतर 4 जानेवारी 1974 रोजी एकाच दिवशी भर दुपारी आपल्या शेताकडे जात असताना सौभाग्यवती हरिबाई ज्ञानोबा बोरवणे, तिची 9 वर्षाची मुलगी तारामती आणि 1 वर्षाची मुलगी कमल या तिघींचा कुऱ्हाडीने निर्घृण खून झाला. ही घटना उमाजी लिंबाजी पितळे नावाचा एक शेतमजूर झुडपा आड दडून पाहत होता. पुढे या व्यक्तीची साक्ष न्यायालयात महत्त्वपूर्ण ठरली. या तिहेरी खून प्रकरणी देव्या बाजीराव वामन अण्णा, सुकल्या चिंत्या आणि चिंत्या खंदारे या 4 जणांना अटक झाली. कोंडीबा रुळे खून प्रकरणी रुक्मिणीची बहीण समिंद्राबाई व बाजा पल्ल्या या तिघांना यापूर्वीच अटक झालेली होती. याशिवाय मांत्रिक वैदू गणपत साळवे, उत्तमरावाच्या शेतावरील मजूर सोपान थोटे आणि शंकर काटे, गेन्या लाड, रुक्मिणीचा भाऊ तुकाराम भागोजी, बहीण लक्ष्मी भागोजी आणि भागोजी चव्हाण असे एकूण 18 जणांना संशयित म्हणून अटक करण्यात आली. मानवत खून मालिका प्रकरणी 9 गुन्हे दाखल करण्यात आले. मात्र त्यातील कोंडीबा रुळे वेगळे करून 8 गुन्हे एकत्र करून 19 जून 1974 रोजी सेलू येथील प्रथम श्रेणी न्यायाधीश CG bias यांच्या न्यायालयात एकच आरोपपत्र दाखल करण्यात आलं. माफीचा साक्षीदार गणपत साळवे याने आपल्या साक्षीत मुंजाच्या कशा पद्धतीने 4 पूजा झाल्या, दुसरा साक्षीदार शंकर काटे यांनी आपण व सोपान थोटे दोघांनी मिळून पहिले 4 खून कशा पद्धतीने केले, गुप्तांगातून रक्त कसे काढले व रुक्मिणीच्या वाड्यावर ते कसे पोहोचवले, त्या मुंजाच्या पूजेच्या वेळेस कोण कोण उपस्थित होते, या सर्वांची सविस्तर माहिती कोर्टामध्ये दिली. शेवटच्या तिहेरी खुनाचा प्रत्यक्षदर्शी साक्षीदार होता उमाजी पितळे. हरिबाई आपल्या 1 वर्षाच्या मुलीला कडेवर घेऊन जात होती. तिच्या मागे तिची दुसरी 9 वर्षाची मुलगी जात होती. असं असताना मारेकरी मागच्या बाजूने झपझप पावले टाकीत आले आणि कुऱ्हाडीने सपासप घाव घालून तिघींना कसे मारून टाकले याबाबत कोर्टामध्ये सांगितलं. 20 नोव्हेंबर 1975 रोजी या खून खटल्याचा निकाल लागला. न्यायमूर्ती मानधुने यांनी रुक्मिणी, उत्तमराव बारहाते आणि सोपान थोटे या तिघांना फाशीची तर दगडू, देव्या, सुकल्या व वामन यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली. बाकी 9 जणांची सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता केली. परभणी सत्र न्यायालयाने दिलेल्या निकालाविरुद्ध मानवत खटल्यातील आरोपींनी 1976 मध्ये मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली. त्यात निकाल 8 मार्च 1976 रोजी लागला. त्यात रुक्मिणी भागोजी काळे आणि उत्तमराव बारहाते यांची फाशीची शिक्षा रद्द करून निर्दोष मुक्तता करण्यात आली, तर सोपान थोटे यांची फाशीची शिक्षा कायम ठेवण्यात आली. तसेच जन्मठेपेची शिक्षा झालेल्या 4 आरोपींना जन्मठेपेऐवजी फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. मित्रांनो, आपण आतापर्यंत पाहिलेलं आहे की मानवत हत्याकांड हे कशा पद्धतीने घडलं, का घडलं आणि कशा पद्धतीने पोलिसांना हे सर्व गोष्टी चकमा देत होत्या. कोर्टापर्यंतची आपण पार्श्वभूमी पाहिली. कोर्टामध्ये सुद्धा नंतर सरते शेवटी आपण पाहिलेलं आहे की कशा पद्धतीने उत्तमराव बारहाते यांची कोर्टामध्ये निर्दोष मुक्तता झाली, तसेच रुक्मिणी यांची सुद्धा कोर्टाने निर्दोष मुक्तता केलेली आहे. आणि जे लेखक आहेत, त्या वेळचे जे पत्रकार आहेत, त्यांनी उत्तमराव बारहाते यांची मुलाखत घेतली आणि ज्यावेळेस लेखकाने त्यांच्यासोबत गप्पा सुरू केल्या त्यावेळेस उत्तमराव सांगत होते की माझ्याजवळ जर पैसा नसता तर मीही फासावर लटकलो असतो. मी निर्दोष आहे पटवून देण्यासाठी मला 4.5 लाख रुपये खर्च करावे लागले. 4 माणसे केवळ पोलिसांच्या प्रतिष्ठेसाठी फासावर चढविण्यात आली. ते पुढे असं सुद्धा म्हणतात की मला सांगा बरं की माझ्याकडे भरपूर पैसा असताना मी गुप्तधनासाठी असा अघोरीपणा कशाला करेन. जमीन जुमला, शेतीवाडी, जोडधंदा, हातभट्टी व्यवसाय आहे. दररोज खर्च वजा जाता माझ्या हाती 500 रुपये पडत होते. मानाचे नगरसेवक ते नगराध्यक्ष पद मी भोगलं आहे. संतती प्राप्ती म्हणाल तर मला 2 मुलं आहेत. 1950 पासून रुक्मिणीचे माझे संबंध आहेत. तिचे लग्न झाले पण ती नांदली नाही. तिच्या लग्नाच्या आधीपासून माझी तिची चांगली ओळख होती. ती म्हणाली मी तुमच्या जवळ राहते, म्हणून तिला एक 3 मजली जुना वाडा गावात घेऊन दिला.
आधीपासूनच त्या वाड्यात पिंपळ आणि मुंजा होता. या वाड्यात ती आपल्या आई वडिलासोबत राहत होती. माझ्या धर्मपत्नीचे नावसुद्धा योगायोगाने रुक्मिणीच आहे आणि हिचे पण नाव रुक्मिणीच आहे. हा एक योगायोग आहे. वाड्यातील रुक्मिणीला सुद्धा 1965 मध्ये माझ्यापासून मुलगा झाला होता, पण तो लगेच मरण पावला. रुक्मिणी भागोजी काळे वांझोटी नाही, त्यामुळे मी अपत्य प्राप्तीसाठी गुप्तधनासाठी कोणत्याही प्रकारची धडपड किंवा प्रयत्न केला नाही, असं ते त्यांच्या मुलाखतीमध्ये म्हणताना बोलताना आपल्याला दिसत होते. आणि हे लेखकाने हे सर्व गोष्टी नंतर त्यांची ज्यावेळेस मुलाखत घेतली ते सर्व गोष्टी नमूद केलेल्या आहेत. सर्वोच्च न्यायालयात जेव्हा खटला चालू होता तेव्हा रुक्मिणी काळे गरोदर होती आणि ज्या दिवशी सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आला त्या दिवशी तिने एका कन्या रत्नाला जन्म दिला. खून मालिका प्रकरणात पोलिसांनी खूप त्रास दिला. आता त्यांच्या आठवणी सुद्धा नको वाटतात. सध्या शांतपणे जीवन जगत आहे, आरामात आहे. लोकांकडून समाजाकडून कोणत्याही प्रकारचा त्रास नाही, कधीही नव्हता. तपासाच्या वेळी सुद्धा पोलिसांनी जप्त केलेला मुंजा अजूनही पोलीस ठाण्यात पडून आहे. वाड्यातले पिंपळाचे झाड तोडून टाकले आहे. मी रुक्मिणी आणि मुलगी त्या वाड्यात राहतो आनंदानं आणि समाधानानं. 1 डिसेंबर 2011च्या काही वृत्तपत्रातील एक 4 ओळीची बातमी माजी नगराध्यक्ष तथा ज्येष्ठ नागरिक उत्तमराव जिजाजी बारहाते, ज्यांचं वय 92, यांचे बुधवारी 30 नोव्हेंबर पहाटे 4च्या सुमारास अल्पशा आजाराने निधन झाले. त्यांच्यावर आंबेगाव रस्त्यावरील त्यांच्या शेतात दुपारी 1 वाजता अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या पश्चात पत्नी, 2 मुले, सुना, नातवंडे असा परिवार आहे. असा हा इतिहास होता मानवत हत्याकांडाचा, ज्याला आता 50 वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि त्यावरच एक वेब सिरीज काही दिवसात आपल्यासमोर येणार आहे. तुम्हाला ह्या सर्व इतिहासाबद्दल काय वाटतं आणि जे कोणी मानवत असतील, परभणी, सेलू, मराठवाड्यातल्या काही भागातील हा व्हिडिओ बघत असतील, त्यांच्यासुद्धा काही प्रतिक्रिया असतील किंवा याबाबत त्यांना जर काही माहिती असेल तर तुम्हा सर्वांना विनंती आहे की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. याबाबतचे अजून काही तपशील अपडेट असतील तर तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये देऊ शकता. काही चांगली माहिती असेल तर आपण परत नवीन व्हिडिओ अशाच पद्धतीने आपल्या चॅनलवरती आणत राहू. अशाच व्हिडिओसाठी आमचं चॅनल शिवशाही मराठी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.